आता सोलर बल आले की नाही डाम, सगळे ह्या पार्टीने मंजूर केलेले आहे. आणि काय पाहिजे या जनतेला, काय पाहिजे? आणि फक्त अडचण काय आहे, गटरी बिटरी होत्यात, डांबरी मेन डांबरी यांच्यात झालं नाही, पहिले झालं.
आता आमच्या
आता 4 वर्ष ही झाली की नाही प्रशासन लागलं,
प्रशासन काळात
प्रशासक आलं ना 2.5 वर्ष.
या ह्याच्यात राहिल्यात होती.
त्यामुळे थांबलं.
2.5 वर्षे कोरोनाचा काळ गेला. 2.5 वर्षामध्ये कोरोनाचा काळ गेल्यामुळे 2.5 वर्षातच कामं आमच्या पार्टीने केली.
तकली गेली, तकली गेली आमच्याकडे.
युवक्रांतीनं 2.5 वर्षात कामं केली. 2.5 वर्ष आमची कामं थकली.
अडीच वर्षात एवढी काम बरं, नगरपालिका मंजूर कुणी केली?
आणि त्यानंतर 5 वर्ष झाल्यानंतर आता हे 4 वर्ष जे चालू आहेत ते प्रशासक आलेला आहे. प्रशासनाने बी कामं केलेले आहेत, असं काय म्हणत नाही केलेलं नाही असं, त्यांनी सुद्धा केले.
का हा कामं केली ती.
आणि आमच्या लोकांनी त्यांना सांगितलेलं आहे की अमुक ठिकाणी हे रस्ते नाहीत, गट्टी नाहीत, त्यांनी कामं करून घेतलेली आहेत. हे प्रशासक असलं तर सुद्धा काय प्रशासक म्हणायचं नाही. यांनी सांगते की प्रशासक आहे, प्रशासक जरी असलं तर आमच्या माणसांनी त्यांची कामं करून दिलेली आहेत.
दिले लागते लागते.
आता नवीन जी नगरपालिका चालू आहे त्या सत्तेत असतानाच मंजूर झालेली आहे. का आता ती म्हणतात काय मंजूर करून आणली, तसं नाही, तसं कसं होईल सांगा तुम्ही मला.
काम चालू आहे.